आणि आज परमपूज्य श्री सद्गुरू मातोश्री माई यांची पुण्यतिथी असल्या कारणाने मा मातोश्री माईंची वाणी त्या आपल्या समोर सगळ्यांच्या समोर एक पाच ते दहा मिनिटामध्ये प्रकट करतायत. आपण सर्वांनी शांतपणे हे श्रवण करावं ही विनंती करतो. ओंकार महाराज.
देवारातला देव मी पाहिला, आबांचा अनुग्रह लाभला, ज्ञानाचा सूर्य प्रकाशला, कृपाशीर्वाद दिला आबा महाराजांनी. आबांच्या शिकवणीनुसार चालू असलेले हे भागवत धर्माचे कार्य आपण सगळे मिळून करता आहात. गेल्या दोन वर्षापूर्वी माझ्या माझ्यासारख्या पामराकडून आबांची वाणी प्रकट झाली होती. आता ह्या वेळी ही अर्धवट राहिलेली वाणी माईंच्या रूपाने पूर्ण होतीये, ती आपणा सर्वांसमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. पोरा, ओळखलंस का मला? मी माई बोलतीये. आबांनी सांगितलेलं नाम घेताय ना? कसे आहात आपण? मस्त ना? मला फार आठवण येतीये. म्हणलं बघावं पोरं काय करतायत आमची. आणि आज अस्थिकलश स्थापना दिन सोहळा व श्री क्षेत्र अडरे साधक आश्रम वर्धापन दिन अशा असलेला पर्वकाळ कार्यक्रम करता आहात. आबांचं कार्य भागवत धर्म आणि स्वधर्म या मार्गात चालत आहात हे पाहून खूप आनंद होतो. चला, थोडा वेळ भेटला तर बोलावं तुमच्याशी. या वाणीतून आपली भेट होणं हे भाग्यच आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. माझं काय थोर भाग्य म्हणावं की सद्गुरू आबा हेच मला पती परमेश्वर लाभले. मागच्या जन्मीचं पुण्य म्हणावं लागेल. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. खरं तर या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून कशी सुटका होईल हा विचार करत नाही. आपले जीवन कसं सार्थकी लागेल यासाठीची धडपड, यासाठी गुरुभेटीची तळमळ. परमपूज्य श्री सद्गुरू साधूबाबां साधूबाबा महाराज यांचा अनुग्रह लाभला. ब्रह्मदेवाचा अवतार असलेल्या सोपान काकांचा आशीर्वाद म्हणजे सोपान काकांचे अवतारी सिद्ध पुरुष म्हणजे साधूबाबा. ते खऱ्या अर्थाने भागवत जगले पोरा. आपल्या साधूबाबांनी ब्रह्मसांप्रदाय संस्थेची स्थापना केली. खरं तर साधूबाबांनी ब्रह्मसांप्रदाय असं नाव का दिलं माहितीये?
कारण ब्रह्मानंदाची अनुभूती मिळावी आणि जड जीवांचा उद्धार व्हावा यासाठी ब्रह्मसांप्रदाय संस्थेची निर्मिती झाली. मला इथे बोलावंसं वाटतं की आबा आणि मी एकदा भिवडीला गेले आणि बाबांचं दर्शन वगैरे झाले. पहा ना, काही महात्मे असे असतात ते आम्हाला पुढे अर्ध्या रस्त्यापर्यंत सोडायला आले आणि ते बाबा सहज आम्हाला बोलून गेले की तुम्हाला गंमत दाखवतो. तर ते दिघे म्हणून चलगृहस्थ आहे, तर त्यांचं कुत्रं बाबांच्या चरणाजवळ नतमस्तक झालं. हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं. संतद्वारी कुत्रा झालो, प्रेम रसाची चोकलो, भुंकत भुंकत द्वारा आलो, ज्ञान थारोळ्या बैसलो. आपल्या आबांनी साधूबाबांच्या शिकवणीनुसार भागवत धर्माचं कार्य हाती घेतलं आणि पुढे परमपूज्य श्री सद्गुरू आबा महाराज हे नाव प्रचलित झालं. पोरा, आबांनी खूप कष्ट घेऊन हे कार्य केलंय. संसारात राहून परमार्थ कसा साधावा हे आबांनीच करावं. आबांची शिकवण अशी आहे की प्रपंच हा प्रारब्धावर सोडावा लागतो आणि परमार्थ हा प्रयत्नांनी करावा लागतो. तुमच्या आबा कुस्तीतले पैलवान होते, कुस्तीतले डाव त्यांना माहिती होते, पण संसारात सुद्धा तरबेज होते, म्हणून परमार्थामध्ये सहज जाता आलं. आबांनी मी आबांना कधी संसारातील कमतरता दाखवून दिली नाही. आबा नेहमी विचारत की संसारात काय कमी पडतंय का, तर मी नाही म्हणून सांगत, कारण जे सुख संसारात नाही ते सुख परमार्थामध्ये आहे. न करी सद्गुरु भक्ती कदा नोहे परमार्थ प्राप्ती, या लागी सद्गुरु भक्ती बोलिले ग्रंथी शिष्य हितार्थ. दाखवी गुरुभक्तीचा मार्ग, कीर्तनी सांगतसे वर्म, जागविला गुरु शिष्य धर्म अखंडित आबा महाराजांनी. आबांची खूप तळमळ होती की जड जीवांचा उद्धार व्हावा यासाठी ते गावोगावी फिरले. साधूबाबांची शिकवण अवघ्या मुमुक्ष जनांना सांगण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक क्षण आपलं सगळं आयुष्य भागवतासाठी खर्च केले. आबा नेहमी मला सांगत की माझी मुलं या काळाच्या तडाख्यातून वाचली पाहिजे. हे करत असताना आबांनी ब्रह्मसांप्रदाय परमपूज्य सद्गुरू आबा महाराज संस्था उदयाला आणली. एवढं करून पण थांबले नाही. आबा मला सांगत की भीमा, आपण संस्था उभी केली आहे, पण यासाठी लागणारे कार्यक्रमाचे साहित्य बाहेरून आणावं लागतं. म्हणून आबांनी विचार केला की आपल्या पोरांना कोणासमोर हात पसरवायची वेळ येऊ नये, म्हणून सगळी भांडी संस्थेच्या नावे करून घेऊन ही संस्था स्थिरावली. आ आपल्या संस्थेचा पन्नासावा सुवर्ण महोत्सव येतोय.
आबांच्या कष्टाचे चीज झाले पोराहो. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुल वेचिताशी बहरू कळीयाशी आला. याप्रमाणे आपली संस्था कार्यरत आहे. ती कशी, तुम्हाला प्रश्न पडला असेलच. तुम्ही नुसतं या अभंगावर गायन करता पण त्याची उपासना करीत नाही. साधूबाबांच्या कृपा आशीर्वादाने आबांनी ब्रह्मसंप्रदायाचं एक रोपटं लावलं, ते बीजाला अंकुर फुटलं, ते ब्रह्मसंप्रदायाच्या द्वारात आबा नावाचेच बीज लावलं. त्याच्या वेलू म्हणजे नानासाहेब लवांडे, दत्तात्रय दीक्षित, पांडुरंग गोगावले, सर्जेराव खेसे, शंकर बैकर, शांताराम लाड, डॉक्टर मोकाशी, उत्तम लोणकर, दगडू घाणेकर, महादेव बेसावडे, भरत सादिगले, कृष्णा पितले, आत्माराम जोशी, आप्पा जाधव, माऊली शिंगाडे, राजाराम गाडे यांच्या रूपाने हा भागवत धर्माचा वेलू गगनापर्यंत पोहोचला. आणि हा एक हा आणि एक नाव खास करून घ्यायचं राहिलं, ते नाव म्हणजे सखाराम पितले. जेव्हा सुरुवातीला संस्थेला जागा नव्हती तेव्हा या पोरानं स्वतःच्या घरात कार्यक्रमाकरिता जागा उपलब्ध करून दिली. हे सगळं आबांच्या तालमीत तयार झालेल्या शिष्यामुळे ही संस्था आज दिमाखात उभी आहे. हे सगळं करत असताना ही संस्था मोगराप्रमाणे फुलली आणि काशीनाथ शिगवण, महादेव जाबरे, नितीन काळे, प्रमोद गोगावले यांच्या रूपाने अजून मोगरा फुलत गेला. पुढे या मोगऱ्याचे फूल वेचता वेचता अक्षय मते आणि सगळी तरुण मंडळी यांच्या रूपाने कळी येत आहे. आपला संप्रदाय वाढता वाढत राहणार आहे. अन्नदान, ज्ञानदान आणि कर्म या गोष्टींचा त्रिवेणी संगम म्हणजे ब्रह्मसांप्रदाय संस्था. हा हेतू लक्षात ठेवा पोरांनो. कीर्तनी गुरुमहिमा गाईला, शिष्य बहु संप्रदाय वाढविला, कोकण प्रांत मत स्थापिला, आदरे ग्रामी भक्तद्वारासाठी. आपण आत्ता ज्या ठिकाणी आहोत ते आदरे गाव. ज्यांचा या गावात जन्म झालाय ना त्यांचं भाग्यच आहे. खरं तर साधूबाबांच्या भक्तिविजय ग्रंथात आदरे गावचं नाव कोरलं गेलंय हे आणि हे तीर्थक्षेत्र झालंय. अहो, तीर्थच सद्गुरूंच्या चरणाजवळशी तीर्थ मागतात, हे काय कमी आहे का? मला एक आठवण नमूद करावी की या आश्रमात कार्यक्रम चालू होता आणि मी स्वयंपाकघरात गेले तर पोरांची गडबड चालू होती. मी पोरांना विचारलं तर सांगायलाच तयार नाही.
नंतर कुणीतरी मला कुणीतरी सांगितलं की माई दूध संपलंय. मी म्हटलं अरे पोरांनो काळजी करू नका, माझा कृष्णा दूध घेऊन येईल ना. आणि बघतोय तर हा पोरगा दुधाची किटली घेऊन हजर झाला. संस्थेची सेवा आपण सर्वजण करीत आहात. प्रत्येक घरात आबांच्या पाऊलखुणा आहेत. प्रत्येक घर ब्रह्मसांप्रदाय संस्थेशी जोडलं गेलंय. माझ्या परिवारातील कुटुंब परमार्थ सेवेत दाखल होतात. माझी नातवंड अर्थात शीतल, अनुराधा, अमृता, प्रीतम, अक्षय आणि अतुल या नातवंडांवर खूप प्रेम. मी कोणती नवीन गोष्ट करायची झाली, मला कोणती नवीन गोष्ट करायची झाली तर ही नातवंड मला माहिती द्यायला हजर असतात. माझा परिवार संस्थे इतकाच प्रिय होता. आबांनी कधीच कुटुंबाबद्दल गोष्टी संस्थेच्या आड आणल्या नाही, कारण प्रारब्ध आहे. आबांनी संस्था हेच कुटुंब मानलं. अरे पोरांनो, नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम असतो तेव्हा तुम्ही लांबून येऊन मुक्काम करत, आबासुद्धा तुमच्यासोबत असायचे. आपल्या पोरांची काळजी घेतली आणि मी गेल्यानंतर आबांचा सांभाळ सिंधू आणि जयश्री या सुनेने उत्तमरित्या केल्या. तुम्ही काही कमी पडू दिलं नाही. सिंधू आणि जयश्री तुम्ही होतात म्हणून आत्ताच्या तरुण मुलांना आबा खूप जवळून पाहू शकले. आबांच्या या धर्मकार्यात श्री शिवशंकर सांप्रदायिक भजनी मंडळाची मोलाची साथ आहे. या मंडळातील पोरांनी माझ्यावर स्वतःच्या आईप्रमाणे या माऊलीवर प्रेम केलं, तेही जास्तच प्रेम. मी सुद्धा या पोरांवर प्रेम करतीये. आबा ने नेहमी सांगत की ही भजनी मंडळ म्हणजे कोकणातली भूत आहे, कारण आबांनी या पोरांना इतकं झपाटलंय. पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, भारुडात एक एक भूमिका साकारत या पोरांनी सगळ्यांची मनं जिंकली. आणि या भजनी मंडळातील पोरां पोरांनी आपल्या संस्थेचं नाव जिथे भूवैकुंठ आहे अशा पंढरी परमात्म्याच्या महाद्वारात पोचवलं. धन्य झाली मी. ही पोरं सकाळी कार्यक्रमाला नाही आले की मी या पोरांसाठी गुलाबजाम आणि मांडे बाजूला काढून संध्याकाळी आल्यावर त्या पोरांना द्यायची आणि त्या पोरांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजेच परमात्म्याचा आनंद. पोरांनो, अशीच एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. या युक्तीप्रमाणे ही संस्था अबाधित ठेवाल याची खात्री आहे. आणि हा एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे या मंडळाची सात वर्ष पूर्ण झाली पूर्ण केली तेव्हा त्यानिमित्त कार्यक्रम ठेवला आणि त्यात काही क्षणात सर्वांचे लक्ष वेधून घेऊन आयुष्यभर स्मरणात राहील अशी आबांची वाणी प्रकट झाली. ही वाणी म्हणजे आबांच्या ज्ञानाचं प्रतिकात्मक रूप आहे.
चला पोरांनो, जास्त वेळ घेत नाही. पाच मुलांची आई तर हजारो जणांची माई हा प्रवास अविस्मरणीय होता, आहे आणि राहील. तुम्ही पोरांनो माझ्यावर माई म्हणून प्रेम केलं, तुमची माई सदैव भ्रमीभूत झालीये. माई हा बोल ऐकण्यासाठी माझे कान पूर्णपणे आसुसलेले आहेत. माई म्हणजे प्रेमाचा ओलावा, ते प्रेम तुम्ही मला दिलं, धन्य झाली मी. आता मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. माझ्या आणि आबांचा आशीर्वाद कायम राहील आणि सोबत आहेत. आम्ही कुठे गेलो नाही. गुरु या अक्षराचा अर्थ सांगितलाच असेल की गु म्हणजे गुप्त आणि रू म्हणजे रूपाने, गुप्त रूपाने तुमच्या पाठीमागे आहोत. ही संस्था आपल्याला काही कमी पडू देणार नाही. माई या अक्षराचा अर्थ असा आहे की मा म्हणजे मनाची अवस्था आणि ई म्हणजे ईश्वर. जेव्हा मनाची अवस्था ईश्वर भक्तीत यायला लागते तेव्हा भगवत स्वरूपात अर्थात ब्रह्मानंदात लीन होते. मी मला भ्रमीभूत माई म्हणून अशी ओळख दिली. समाधिस्थही विराज धायरी ग्रामात ब्रह्मानंद साधका देत असे. आबा पुढच्या वेळी तुमच्या भेटीला येतील, तोवर आपण आबांनी दिलेल्या नामाचा अभ्यास करा. साळुंकी मंजुळ बोलतचे वाणी, शिकविता धनी वेगळाची, काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलविली. जय जय सीताराम. येते मी तुमची माई.